पंढरीची वारी महाराष्ट्राला संतांची भूमी समजली जाते. महाराष्ट्रातील संतांच्या हृदयात असणारे त्यांच्या पंढरपूरचे विठोबा आहेत. मराठी महिन्यातील आषाढी महिन्यात येणारी एकादशी हिला महा हिला महा महाएकादशी असे म्हणतात. चो या चोवीस एकादशीपैकी या एका आषाढी एकादशीला साधारणपणे महत्त्व दिले जाते. या सर्व भावी नागरिक वा पंढरपूरला पायी चालत जातात. या वारीचा आपल्याला अनुभव घेता आला पाहिजे. ही वारी आठशे वर्षांपूर्वी जपत आलेली आहे. या पंढरपूरला आळंदीवरून तुक संत ज्ञानेश्वर महाराज भेट ज्ञानेश्वर महाराज येतात. देहूवरून तुकाराम महाराज, उत्तर भारतातून संत कबीर व कबीर येतात व त्यांच्यासोबत आलेले भावी नागरिक ते विठ्ठलाचा गजर करत येतात व तिथे चंद्रभागेच्या तीरी स्नान करतात. धन्यवाद.
वारी म्हणजे महाराष्ट्रातील विविध गावापासून सुरू होऊन पंढरपूर येथे संपणारी एक धार्मिक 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 सामुदायिक पदयात्रा होय. तर वारी ही महाराष्ट्रातील एक धार्मिक व सामुदायिक सांस्कृतिक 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 परंपरा आहे.
विठोबा संत चालले गजर झाले, विठोबाची ओढ लागली, मन भक्तीने न्हाली, पंढरपूरची वा वाट सुंदर, हरिपाठ आणि गजर. आषाढीची एकादशी आली, रखुमाईसमोर ओटी ठेविली, सं ज्ञानोबा माऊली तुकाराम या गजराने आसमंत दुमदुमलेला असतो. टाळ मृदुंगा टाळ मृदुंगाच्या नादात भक्तीचा महापूर वाहत असतो आणि हजारो वारकरी प चरणी भक्ती अर्पण करत पंढरपूरच्या दिशेने चाललेले असतात. हीच ती पंढरपूरची वारी, महाराष्ट्राची अभिमानास्पद परंपरा. पंढरपूरची वारी म्हणजे केवळ केवळ यात्रा नव्हे, तर ती एक एक श्रद्धा, एक भक्तीचा सोहळा आणि समर्थकेचा मंत्र आहे. वर्षानुवर्ष लाखो वारकरी संतांच्या पालख्या घेऊन विठोबाच्या दर्शनासाठी पंढरपूर पंढरपूरच्या दिशेने निघतात. ही या दिवशी पंढरपूर येथे पंढरपूर येथे पंढरपूर येथे पोचतात आणि त्या दिवशीचा सोहळा पाहण्यासारखा असतो. आषाढी एकादशी हा दिवस भगवान विठ्ठलाचा सर्वात मोठा उत्सव मानला जातो आणि पंढरपुरात अने अनेक अनेक वारकरी एकत्र होतात. सर्व एकत्र पंढरपुरात जमतात. वारीचे वैशिष्ट्ये: पंढ वारीत सर्व जात जातपातीचे न बंधन असतात. सर्व एक समान असतात. संपूर्ण वारीत संपूर्ण वारीत शिस्त, सेवा, स्वच्छता आणि सहकार्य यावर भर दिला जातो. विठ्ठल विठ्ठल या गजरात या गजरात संपूर्ण महाराष्ट्र शि प भक्तीच्या रसात न्हाऊन निघतो.